बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 15वे. सकाळी सकाळी घरात आलेल्या वर्तमानपत्रावरून नजर फिरवताना आमदारांनीही ती बातमी वाचून काढली. ती बातमी वाचताना त्वेषाबरोबरच त्यांच्या अंगाचा थरकाप झाला. वर्तमानपत्रापाठोपाठ केरबा कदम ही वाड्यात हजर झाला. त्याच्यासोबत गणा बेरड पण आला. वर्तमानपत्र हातातून खाली ठेवत संपतराव केरबाला म्हणाले, केरबा, पुढं काय? तुम्ही म्हणशीला तसं. केरबा नेहमीच्याच पद्धतीनं बोलून गेला. त्यावर आमदार म्हणाले, बातमीत म्हटलंय भैरूनं स्वतःची गँग तयार केली. त्यानं दिवसा ढवळ्या सुब्राववर फायरिंग केलंय. तो यापुढं आपल्याला कसा आवरता येईल? केरबाला उत्तर सुचत नव्हतं. तेवढ्यात आमदार गणाकडे वळून म्हणाले, गणा, तुझं काय मत? एक दिवस तुझ्याशीही तो संघर्ष करणारच. खचलेला गणा मनातली भीती न दाखवता म्हणाला, आम्ही जातीचं बेरड आहे. खून हे तर आमच्या नवसाला पुजलंय. काय होईल ते होईल. गणानं बोलण्यातून आत्मविश्वास व्यक्त केला. त्यावर संपतराव म्हणाले, गणा, मला वाटतंय हे आता कुठंतरी थांबावं. संघर्ष हा कोणाच्याच हिताचा नव्हे. पण साहेब, आता थांबणार कसं? आपली आणि त्याची दुश्मनी थांबायच्या पलीकडे गेली या, असं केरबा म्हणाला. काहीतरी मार्ग काढता येईल, असं आमदार म्हणाले. गणा खवळून म्हणाला, म्हणजे आपणच सबुरी घ्यायची? तसंच म्हण पाहिजे तर. या आमदारांच्या वाक्यावर गणा म्हणाला, आम्ही खंडोबाची आण घेतली या, आम्ही त्याला सोडणार नाही. वैराचा शेवट कुणाच्या बी बाजून होऊन देत. त्यो तर संपल, नाहीतर आम्ही तर संपू. गणा निश्चयानं बोलला. तरीही त्याच्या चेहऱ्यावर भीतीच्या छटा उमटल्या, कारण झुंजासारखा धाडशी साथ करणारा साथीदार त्याला उरला नव्हता. गणाचा मूड पाहून संपतरावांनी बोलणं थांबवलं. केरबाला डोळ्यांनीच खुणावलं. गणाला घेऊन केरबा बाहेर निघून गेला. संपतराव स्वतःच्याच विचारात गुरफटले. त्याचवेळी तिथं शिरीष आला. मगापासून बाहेरचा संवाद घरात आत बाहेर करता करता त्यानंही ऐकला होता. तो संपतरावांना म्हणाला, आबा, तुमचं पोलीस खातं काय करतंय?
काय करणार ती? फक्त छापा मारल्याची नाटकं करतात झाले. आज इथं तर उद्या तिथं. तुम्ही SPला दम टाका ना. त्यांनी त्यांचं काम केलंय, शूटॅट साईडची ऑर्डर दिली आहे. असं म्हणून संपतराव खुर्चीतून उठले आणि मनाशी काही ठरवल्यासारखे आवराआवरी करून बाहेर पडले. संपतरावांची नेहमीच पायी पायी गावातून एखादी चक्कर असायची. तशाच प्रकारची चक्कर मारीत त्यांनी रस्ता बदलून तात्या पाटलांच्या घराकडे आले. त्यांच्याबरोबर केरबाई होता. त्यांनी केरबाला खुणावलं तसं रस्त्यावरूनच केरबानं ओरडून विचारलं, तात्या पाटील आहेत का घरात? कोण हाय? असं म्हणत तात्यांची विधवा सून चौकटीपर्यंत आली आणि आमदारांना बघताच पाठीमागे फिरली. क्षणभरातच चौकटीचा आधार घेत तात्या बाहेर आले. तिथूनच म्हणाले, कोण आहे? आमदार साहेब, या या की घरात. आमदार निर्विकार चेहऱ्यानं तात्यांच्या घरात गेले. तात्यांनी अंतरलेल्या घोंगडीवर बसत ते म्हणाले, तात्या, काय म्हणते प्रकृती? तुमच्या कृपेनं चांगली आहे, पण आयुष्याची पंकज छाटल्यासारखी माझी अवस्था झाली या. असं बोलता बोलता तात्या सद्गदित झाले. घोगऱ्या आवाजात पुन्हा म्हणाले, मला काय जमत नाही, शेतीकडे दुर्लक्ष झालंय, एकटी सुनबाई काय करणार? तात्याने धोत्राच्या सोग्यानं आपल्या डोळ्यांच्या पाणावलेल्या कडा पुसल्या. त्यावर आमदार म्हणाले, तात्या, तुमच्यासारख्या माणसांनी दुःख आवरायला हवंय, नाहीतर संपूर्ण घरच कोलमडल. ते पण खरंच. प्रकाशकडे बघूनच आयुष्याचा एक एक दिवस उमेदीत जगतोय, त्याच्यासाठी देवाकडे आयुष्य मागतोय. असं तात्या बोलून गेले. तेवढ्यात रत्नानं मधल्या उंबरट्यात चहाचे कप आणून ठेवले. ते केरबानं उचलून आणले. चहा पाणी झालं. पहिला विषय बंद पडला. त्यावर आमदारच म्हणाले, तात्या, सुभेदारांचं स्मारक पूर्ण झालंय. आता CM आणून उद्घाटन करून घ्यावं म्हणतोय. तात्या काहीच बोलले नाहीत, फक्त ऐकत होते. पुन्हा आमदारच म्हणाले, ते स्मारक या गावच्या नव्या पिढ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल. त्यावर तात्या म्हणाले, त्या पाठीमागं तुमचे परिश्रमही आहेत. एका दृष्टीनं तुम्ही चांगला निर्णय घेतला आहे. तुमचे उपकार आम्ही कसं फेडावेत?
संपतरावांचे चाणाक्ष कान तात्यांचा शब्द न शब्द ऐकत होते. ते चटकन म्हणाले, तात्या, उपकार कसले, हे कर्तव्य आहे. कोणीही असतं तरी हेच केलं असतं. असं म्हणून ते पुन्हा म्हणाले, पण तात्या, गावाला लागलेलं वळण काही बरं वाटत नाही. अशाच वळणानं गेलं तर या गावाची अधोगती होईल याची आम्हाला चिंता वाटते. त्यावर तात्याने विचारलं, असं काय घडलंय गावात? दुसरं काय, आजचा पेपर वाचलात? भैरू जाधवानं आणखी एक खून केला, काळमवाडीच्या सुब्राव काळीला उडवला. त्यावर हतबल झाल्यासारखं तात्या म्हणाले, अत्यंत वाईट दिशेनं भैरू चाललाय. त्याला कुणीतरी समजावून सांगायला पाहिजे, पण या समजावण्या पलीकडे तो पोचलाय. तात्या, वेळ गेलेली नाही, तुम्ही त्याला मार्गावर आणू शकता. पाहिजे तर मी तुम्हाला त्याला वाचवण्यासाठी जे सहकार्य लागेल ते जरूर करेन, पण त्याचा माणूस झाला पाहिजे. असं आमदार भावनेच्या भरात बोलून गेले. त्यामुळे तात्यांच्या नजरेत अनेक प्रश्नचिन्ह उभी राहिली. तात्या आमदारांच्या डोळ्याला डोळा लावून पाहत राहिले. क्षणभर त्यांच्यासमोर भूतकाळ तरळला. भैरू त्यांना सांगत होता, आमदारानंच पारूचा खून केला, माझ्या पायातच तिचा जीव गेला. आणि एकाएकी भैरू रडत म्हणाला, पण म्या एक ना एक दिवस आमदाराचा सूड उगवीन, पारूच्या खुनाचा बदला घेईन. तोच भैरू झुंजा बेरडाचा खून केल्यावर म्हणत होता, तात्या, ह्यो डाव पण त्या आमदाराचाच आहे. तुम्हाला खलास करायची ही चाल त्याचीच आहे. तात्या, असं बघताय काय? आमदारांनी प्रश्न करताच तात्या भानावर आले. त्यांना आमदार पुन्हा म्हणाले, तात्या, मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही तो भैरूला द्या. राजकारणासाठी बेरडं सांभाळावी लागली, पण त्यांच्या चुकांना मी कसा थारा देईन? न कळल्यासारखे तात्या म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचं आहे समजलो नाही. माझा आणि बेरडांचा तसा अर्थार्थी काही संबंध नाही, म्हणून म्हणतो भैरूला आपण वाचवू शकतो. हो, फक्त तुम्ही त्याला मार्गावर आणा. गावात हे दुश्मनीचं विष बरं नव्हे. तात्या आमदारांच्या होयला होय म्हणाले. समाधान झाल्यासारखे आमदार निरोप घेऊन उठले. तात्यांच्या घरातून बाहेर पडले. पायात साखळदंड अडकल्यासारखा केरबा त्यांच्या पाठीमागून चालत राहिला. त्याला आमदारांचं तर्कशास्त्र कळत नव्हतं. ते त्याच्या विचारात बसणारच नव्हतं. म्हणून तो आमदारांना म्हणाला, गणा बेरडाला एकाएकी असा वाऱ्यावर सोडून कसं चालायचं?
केरबा, राजकारण करताना रंग बदलावे लागतात. काही अपमान गिळून वैऱ्यांपुढंही लाचार व्हावं लागतं. झुंजाला गणाला विसरून चालणार नाही. पण सगळाच नाईलाज आहे आता, असं आमदार सांगत होते. तरीही केरबा म्हणाला, गणा माघार घ्यायचा नाही. न घेई ना, आपण आपल्यापुरता विषय संपवून टाकूया. आपल्याला अजून मंत्री व्हायचंय. केरबाच्या कपाळावर आठ्या उमटल्या. त्याचेही हात अडकलेले होते. त्याच रात्री भैरू जाधवानं आपल्या साथीदारांसह गावात प्रवेश केला. सगळ्या बेरड वस्तीतून बंदुकीचे बार काढले. गणाच्या घरापुढे उभा राहून ओरडून म्हणाला, गण्या, दार लावून बसू नकोस, बाहेर ये, बाहेर ये. आणि तुझ्या मालकाला पण सांग, आता तुलाच काढीन म्हणावं. तो आज ज्याला सुपारी दिलीस त्याला काढलाय म्हणावं. बंदुकांच्या बार आणि बेरड वस्तीचीच काय पण गावाचीच दारं बंद झाली. भैरूनं तात्या पाटलांचं घर गाठलं. तात्यांच्या पायावर डोकं ठेवलं. त्याच्या खांद्यावर हात ठेवून तात्या म्हणाले, भैरू, कशासाठी हा रक्तपात? हे कुठंतरी थांबायला पाहिजे. तात्या, आता आमदार राहिलाय, तेला बार घालूनच सगळं संपवीन मी. त्याला तात्यांनी शांत केला. बाजूला घेऊन त्यांनी दुपारीच आमदारांशी झालेली चर्चा सांगितली. भैरूला विश्वास वाटला नाही. तो तात्यांनाच म्हणाला, तात्या, त्यो त्यो नाग हाय, नागाशी दोस्ती न ग, त्यो त्यो घात करील घात. चर्चा करायला काय हरकत हाय? समज विश्वासानं आपल्या आयुष्याचं चांगलं झालंच तर. भैरूला तात्याचं बोलणं पटत नव्हतं, तरीही तो त्यांच्या शब्दाला मान द्यायचा म्हणून म्हणाला, तात्या, बैठकीला तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून बसायला तयार आहे मी. जाऊ दे थोडं दिवस, तुम्हाला पण तिची चाल समजेल. तू म्हणतोस ते सुद्धा बरोबर आहे. आमदाराच्या मनाचा थांग पत्ता लागत नाही. आपल्याला त्यांना अनेक रूपं दाखवली. स्वतःच्याच अंगावर उलटलं की गुडघे टिकून शरणागती पत्करायची तो चाल खेळतोय. आता आपणाला ही चाल खेळावी लागेल. तू फक्त थोडा सावधगिरीनं राहा. असं तात्या भैरूला म्हणाले. भैरूनं तात्यांचे आशीर्वाद घेतले. त्यांना चलतो म्हणाला. तात्याने त्याला निरोप दिला. दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी सकाळी केरबा कदम धडधडत्या छातीनंच धावत संपतरावांच्या वाड्यात आला. कसं बसं स्वतःला सावरत संपतरावांना म्हणाला, आमदार साहेब, घात झाला, घात. आमदारांच्या भुया उंचावल्या गेल्या. डोळ्यात भय दाटलं. केरबा म्हणाला, रात्री साता टेंबीच्या पायथ्याला गणाला भैऱ्यानं गाठला. अंधारात त्यानं फायरिंग केलं. 5-7 बार झालं. गणा त्यातनं बी सुटला. पण अंधारात भैऱ्यासंग असणाऱ्या फरशा कुऱ्हाडींनी त्याचा पाठलाग करून त्याला गाठला आणि त्याचा एक हात आणि एक पायच काढला. संपतरावांचं सर्वांग शहारून गेलं. त्यांच्या नजरेसमोर भैरू आव्हान म्हणून उभा होता. त्यांनी कसं तरीच विचारलं, गणा संपला काय? केरबा म्हणाला, संपला नाही, सकाळीच बैलगाडीतनं त्याला तालुक्याच्या दवाखान्यात नेला आहे. विषय थांबवून संपतरावांनी आवराआवरी केली. गाडी काढून त्यांनी गजापूर गाठलं. वाड्यावर आलेली गणाची वार्ता गावभर झाली. गाव पुन्हा एकदा हादरलं. मुकी झाल्यासारखी त्या विषयापुरती माणसं गप्प झाली. संपतरावांनी गजापुरातल्या दवाखान्यात गणाला बघून त्याची विचारपूस केली. गणाच्या जीवावर आलेला हातापायावर निभावलं होतं. गणा संपल्यातच जमा होता. गणाच्या अधू होण्यानं सगळा बेरडवाडाच पंगू झाला होता. संपतरावांनी सरळ जाऊन सांगलीचं SP साहेबांचं ऑफिस गाठलं. त्यांची SPच्या बरोबर गांभीर्यानं बराच उशीर चर्चा झाली. SP साहेबांनी आमदारांना ठोस शब्द दिला. तुम्ही काही चिंता करू नका म्हणाले. ऑपरेशन भैरू जाधव यशस्वी करूनच झोप घेईन असंही म्हणाले. आमदारांच्या बुडत्या मनाला काडीचा आधार मिळाल्यासारखं झालं. तिन्ही सांजेला आमदार गावात आले. त्यावेळी वाटेतच त्यांच्या मळ्यातला गडी परशा आडवा आला. त्यानं हात करून गाडी थांबवली. आमदारांना म्हणाला, दुपारी आपल्या फार्म हाऊसवर दोन माणसं आली होती. तिन्ही ही चिठ्ठी तुम्हाला द्यायला सांगितलंय. असं म्हणत त्यानं दणक्याच्या खिशातून एक बंद पाकिट काढून आमदारांच्या हातात दिलं. आमदारांनी ते शर्टाच्या खिशात घातलं. परशा तिथूनच मळ्याकडे निघून गेला. वाड्याच्या पायऱ्या चढतानाच आमदारांनी खिशातलं पाकिट काढून फोडलं. त्यातली गिजबीट अक्षरातली चिठ्ठी उघडून डोळ्यांसमोर धरली. एक एक अक्षर ते वाचू लागले. आमदार संपतराव देसाई, तुला लई मस्ती होती. त्या पारूचा खून केलास, तात्या पाटलावर बेरडं घातलीस, तात्याची जमीन हडपायला बघितलीस, माझ्या खुनाची सुपारी सुबराव काळीला दिलीस, पण तुझा प्रत्येक डाव मी हाणून पाडलाय. आता एकच कुत्रं बाकी आहे, त्या त्या केरबा कदमाला सांभाळ म्हणावं, आणि मग काय तुझा असेल तर बघू.
तुझा दुश्मन भैरू जाधव. चिठ्ठी वाचून संपतरावांचं अंग घामानं भिजलं. तरीही कोणाला कळू नये म्हणून ती चिठ्ठी त्यांनी तशीच लपवली. घरातही आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव लपवण्याचा प्रयत्न केला. बरोबर असणारा केरबा त्यातूनही विचारत होता, साहेब, कुणाची चिठ्ठी आहे? आमदार म्हणाले, आहे एका माणसाबद्दल दिली. असं म्हणून ते केरबाला पुन्हा म्हणाले, केरबा, आजच मुंबईला निघूया. तू पण चल थोडे दिवस माझ्याबरोबर. तेवढाच विरंगुळा. संपतराव अत्यंत अस्वस्थ होते. त्यांनी घरी काही खोटी नाटी कारणं सांगून त्याच रात्री केरबासह गाव सोडण्याचा निर्णय घेतला. त्यातूनही केरबा म्हणाला, पण गणा दवाखान्यात आहे. तू त्याची काळजी करू नकोस. त्याला पैसे दिलेत, सर्व व्यवस्था केली आहे त्याची. ते शिरीषला म्हणाले, तू थोडं मळ्याकडे लक्ष ठेव. अंधार पडल्यावर वस्तीवर थांबू नकोस. गावात बिघडलेल्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सविस्तर सूचना दिल्या आणि त्याच रात्री केरबासह ते मुंबईला रवाना झाले. आज अनेक दिवसांनंतर आमदार निवासावरची संपतरावांची रूम उघडली गेली. त्यांच्याबरोबर आल्या केरबानं आत आल्याबरोबर पलंगावरच्या गादीवर अंग झोकून दिलं. अंगाला आळोके पिळोके देत तो संपतरावांना म्हणाला, इथं मला अजिबात गमायचं नाही. आपली गाडी मुंबईत शिरल्यापासनं जीव कसा गुदमरल्या गत झालाय. दुसऱ्या बेडवर आडवं होत संपतराव म्हणाले, इथं तुझा जीव गुदमरलेला परवडला, पण गावात असतास तर पूर्णच गेला असतास. म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हासनी? केरबानं दम रोखून विचारलं. त्यावर संपतरावांनी शर्टाच्या खिशातून भैरू जाधवानं लिहिलेली चिठ्ठी काढून ती केरबा पुढे धरत म्हटलं, ही वाच चिठ्ठी. भैरू जाधवानं लिहिलंय, तो तुला ठेवणार नाही म्हणतोय. काय सांगताय काय? असं आश्चर्यानं म्हणत केरबा आडवा पडलेला उठून बसला. हसत हसत संपतराव म्हणाले, मी खोटं कशाला बोलू तुला, खरं तेच सांगतोय. माझ्या पाठीमागं तुझं काही बरं वाईट व्हायला नको म्हणून तरी तुला मुंबईला घेऊन आलोय मी. केरबाला राग आल्यासारखं झालं. तो चिडून म्हणाला, साहेब, त्याला असं किती दिवस भिवून मी मुंबईत राहायचं? काय हुयाचं असेल ते होऊ देत, मला त्याचं भ्या वाटत नाही. तुझंही बरोबरच आहे. तुला भीती वाटते म्हणून इकडं आणलेला नाही मी. माणसानं सावध असायला पाहिजे. त्या सावधगिरीतलं एक पाऊल म्हणून हा निर्णय घेतलाय मी.
पण साहेब, मला लई दिवस मुंबईत कड निघायचा नाही. मला माहीत आहे, मी सगळी व्यवस्था केली आहे. 8-10 दिवसात भैऱ्या नक्कीच पोलिसांच्या गोळीची शिकार बनेल. तेव्हा मग जाऊ गावी. मी 8 दिवसांपेक्षा जास्ती थांबणार नाही. बरं ठीक आहे, झोप झोप घेऊया थोडा वेळ, मग फ्रेश होऊन सायंकाळी बाहेर पडू. तुला रात्रीची मुंबई कशी असते ते दाखवतो की. असं म्हणून संपतरावांनी विषय बंद केला आणि डोळे मिटून घेतले. केरबाची मात्र झोपच उडाली. रात्रभर प्रवास करून त्याचं अंग अंग शिणलं होतं. गाडीत बसून अवघडल्यानं दुखत होतं. रात्रीची धावत्या गाडीत सरळ झोपही मिळाली नव्हती. आमदाराने रात्रभर ड्रायव्हिंग केलेलं. केरबानं अधूनमधून डुलकी घेतलेली. त्यामुळं आता झोपायची त्याला गरजही वाटत नव्हती. तशातच आमदारांनी भैरू जाधवाचा सुरुंग फोडला. तो तुला उडवणार असं सांगितलं. त्यामुळं केरबा अधिक अस्वस्थ झाला. तो मनाशीच म्हणाला, ह्या बड्यांच्या राजकारणात आपल्यासारखीच दानीला जायची. नको ते झंगाट पाठीमागे लावून घेतलंय. खोलीतल्या छतावरचा खाली लोंबणारा पंखा फिरत होता. त्या पंख्यावर बघतच केरबाही विचारांची चक्र फिरवीत राहिला. त्या चक्रातून बाहेर पडायला मार्गच मिळत नव्हता त्याला. दिवस समुद्रात बुडत निघाला. उंच प्रचंड इमारतींच्या सावल्या एकमेकावर उतरत गल्ली बोळ अंधारात निघाली. अंधारात आलेल्या रूममध्ये केरबानं लाईट लावली. त्यानं संपतरावांना हाक देत म्हणाला, साहेब उठा की उठा, दिवस फार मावळला, उठा बघू. डोळे चोळत संपतराव उठले. केरबाला म्हणाले, आंघोळ करून घे, तोपर्यंत मी दातावर ब्रश करतो, आटोपून बाहेर पडू. आंघोळी आटोपून फ्रेश होऊन अंगावर भट्टीचे कपडे चढून संपतराव केरबासह लिफ्टमधून उतरून खाली आले. तळमजल्यावर हॉटेलात चहा पाणी झालं. मुंबईच्या दर्शनानं भांबावून गेलेला केरबा म्हणाला, सगळ्या सोयी हितच आहे ती म्हणा की. अजून तू काहीच पाहिलं नाहीस, असं म्हणत संपतरावांनी कपातला चहा संपवला. स्वतःच्या कारने दोघेही समुद्र चौपाटला फिरायला गेले. समुद्रावरचा वारा अंगावर घेत केरबा त्यांच्या संगतीनं खालच्या वाळूत पायातल्या पायतानाचे नाल उमटावीत चालू लागला. संपतराव त्याला म्हणाले, काय केरबा, कशी वाटते मुंबई? कावऱ्या बावऱ्या नजरेनं आजूबाजूची स्त्री पुरुषांची जोडपी निरखत केरबा म्हणाला, ह्याला काय म्हणायचं, एकमेकांच्या तोंडात तोंड घालून खुशाल मजा चालली या. ह्यासनी लाजा कशा वाटत नाहीत? संपतराव केवळ हसले. केरबाला म्हणाले, ही मुंबईची संस्कृती झाली आहे. तू तिकडे बघू नकोस, सरळ चल, सरळ चल.
बोलता बोलता संपतराव म्हणाले, केरबा, आज आपण हॉटेल स्वप्नसागरला जाऊ. तिथं तुला खरी मुंबई दाखवीन. केरवानं फक्त मान हलवली. आता समुद्र अंधारात पूर्ण बुडाला होता. त्याचा किनाराच काय तो काठावरच्या लाखो दिव्याने उठून दिसत होता. समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटा अंधारातच किनाऱ्याला धडका देत रोरावत होत्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.